Hi everyone, welcome to back my channel and you are watching journey of my life. So आजचा जो व्लॉग आहे ना तो माझ्यासाठी खरंच खूप स्पेशल आहे आणि का स्पेशल आहे ते तुम्हाला समजेलच पुढे. आणि थोडासा तसा दुःखाचा पण आहे, कारण आम्ही आज चाललो आहे मुंबईला जावेला एअरपोर्टवर सोडण्यासाठी आणि त्या एकतर आल्या होत्या दोन वर्षानंतर and she will also come after two years. So त्यामुळे थोडंसं अ, दुःख पण होत आहे. असं वाटतं आहे की त्यांनी जाऊच नाही, इथंच राहावं, पण हे पॉसिबल नाही आहे. सो जे आहे ते एक्सेप्ट करावंच लागेल. पण खरंच खूप अवघड असतं की जवळच्या व्यक्तीला दोन वर्ष आपण भेटू नाही शकत आणि ती व्यक्ती जी आहे दोन वर्षानंतर येते, आपल्यासोबत एक ते दीड महिना राहते आणि आपण त्या दीड महिन्यामध्ये जे असतं ना ते अख्खं दोन वर्ष जगून घेत असतो, म्हणजे फुल ऑफ एन्जॉय वगैरे बरंच काही. आणि अ, तसंच आम्ही पण केलं, खूप एन्जॉय केला आणि आत्ता जो मोमेंट आहे ना त्यांना सोडवायचा, सो खरंच थोडासा हार्ड आहे. आणि आम्ही निघालो होतो, समृद्धी महामार्गावरून गेलो आणि त्यानंतर कसारा घाट लागला आणि तो इतका डेंजर घाट आहे ना की अ, खरंच अ, वेगळंच व्हायला लागतं. एवढा वळणावळणाचा तो घाट आहे ना आणि तो घाट संपला की लागतं ठाणे. तो तो ठाण्याला आम्ही आलो आणि इथे आम्हाला करायचं होतं जेवण. सो इथे जेवणासाठी आम्ही थांबलो होतो आणि त्या हॉटेलच्या बाहेर, अ, म्हणजे हॉटेल नव्हतं, हे धाबा होता आणि अ, तो थोडा I think famous होता. तिथे भरपूर लोक आले होते कुठून कुठून आणि थोडीफार गर्दी पण होती. आणि विशेष म्हणजे म्हणजे तिथल्या ज्या डिश होत्या ना त्या मला खरंच खूप आवडल्या. प्रत्येक गोष्टीला तिथे टेस्ट होती. आणि इथे पिल्लू जे आहे ते खेळत होतं. आधी त्याचं जेवण होतं ते करून घ्यायचं होतं. सो मग त्याला अ, एक बिस्किट दिलं. नॉर्मली त्याला बिस्किट वगैरे देत नाही, पण जेव्हा आपण कधी प्रवासामध्ये असतो तर मग अ, लहान बाळासाठी अशा गोष्टी सोबत ठेवाव्याच लागतात आणि त्यामुळे त्यांना ते पण जास्त किरकिर वगैरे करत नाही आणि आपण पण आहे थोडं एन्जॉय मुमेंट्समध्ये राहतो. सो त्यामुळे आज त्याला बिस्किट्स दिले होते आणि तिथे मी घेतलं होतं छाछ. छाछचा जो ग्लास होता ना तो रेग्युलर ग्लासपेक्षा डबल ग्लास होता आणि त्याच्यामध्ये जे छाछ आलं होतं म्हणजे ताक, अ, म्हणजे सॉल्टेड असतं ते थोडंसं, सो ते थोडंसंच आलं होतं. आणि जेवण झाल्यानंतर आम्हाला अ, खायची होती आईस्क्रीम. सो आम्ही आईस्क्रीम खाल्ली आणि सगळ्यांनी वेगवेगळा फ्लेवर घेतला होता आणि प्रत्येकाचा फ्लेवर जे आहे ते आम्ही सर्वांनी टेस्ट केला होता. आणि मी घेतली होती चोकोबार. सो मला आईस्क्रीमपेक्षा चोकोबार जे आहे ते आवडते. सो रेग्युलरली म्हणजे सॉरी जनरली जे आहे ते मी आईस्क्रीमपेक्षा तेच खाते. आणि इथे दाराज धाबा, जे जे धाब्यावर थांबलं होतं त्याचं नाव होतं दाराज धाबा. सो इथे ना जेव्हा आपलं जेवण वगैरे होतं तेव्हा ते आपल्याला आहे ना सोप देतात आणि ते पण त्यांचं स्पेशल पॅकिंग आहे दाराज धाबा म्हणून त्याच्यावर लिहिलेलं आहे. आणि ते सोप पण छान होती खायला, टेस्टी. आणि तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गोष्टीला टेस्ट पण होती. मला खरंच ते जेवण खूप आवडलं. आणि पिल्लू जे आहे इथं खेळत होतं, त्याला खूप म्हणजे मस्ती करावीशी वाटत होती. तो या या बोलत होता, म्हणजे त्याला आता एवढं समजायला लागलं आहे ना, त्याला बाय बाय म्हणजे अजून व्यवस्थित नाही करतायत, पण त्याला बाय केलं ना तो खूप छान असं बाय करतो त्याच्या पद्धतीमध्ये. आणि लहान मुलांच्या अशा गोष्टी पाहून ना खरंच खूप छान वाटतं आणि नवलही वाटतं. आणि जेवण झाल्यानंतर आता आम्ही निघालो होतो एअरपोर्टसाठी. आणि मुंबई म्हणजे ना खरंच जीवाची मुंबई आहे. मुंबईमध्ये ना एवढी ट्राफिक, बापरे, म्हणजे तिथले लोक जे आहे ना ते कसे राहत असतील मी हा विचार करत होते. कारण ह्या टोकाची त्या टोकाला जाण्यासाठीच दोन ते तीन तास तर इझिली लागत असेल, कारण तिथलं ट्रॅफिकच एवढं आहे ना की ट्रॅफिक क्रॉस करण्यामध्येच अख्खा वेळ जो आहे तो निघून जातो. जर एखाद्या व्यक्ती जर जॉबला असेल, त्याचा टायमिंग असेल दहाचा, तर त्याला सहा किंवा पाचलाच निघावं लागत असेल असं मला तरी वाटतं. कारण खरंच जीवाची मुंबई आहे हे मी आज माझ्या डोळ्यांनी पा पाहिलंच होतं. कारण आम्ही मुंबईमध्येच असतानाच म्हणजे एवढं ट्रॅफिक लागलं होतं की मुंबई स्टार्ट झालं की एअरपोर्टपर्यंत जाण्यासाठीच आम्हाला दोन ते दोन तास तर लागलेच असतील. आणि संगमनेर ते मुंबईपर्यंत जाण्यासाठी आम्हाला अडीच तीन तास लागले, पण त्याचा एक्स्ट्रा जो तो वेळ होता तो आमचा मुंबईच्या ट्रॅफिकमध्येच गेला होता. आणि एक अशी गंमत घडली की आम्ही त्रिशाला असं सांगितलं होतं की आपण चाललो आहे हॉस्टेलवर मुंबईला, तुझं हॉस्टेल घेतलेलं आहे आपण आणि तू आता राहणार आहेस हॉस्टेलवर, कारण तू खूप मोबाईल बघते वगैरे असं सगळे तिला परेशान करत होते. कारण मुलांना भीती घालणं खरंच खूप गरजेचं असतं. आणि त्रिशाला असं घरूनच निघते वेळेस आम्ही असं सर्वांनी प्लॅनिंग केलं होतं की तिला असंच सांगायचं की आपण तिला हॉस्टेलवर सोडण्यासाठी आलो आहे. आणि ती एवढी रडत होती, म्हणजे परेशान झाली होती की आता हे मला हॉस्टेलवर सोडतील वगैरे. आणि सगळ्यांना सॉरी सॉरी बोलत होती, मी परेशान नाही करणार, मी फोन नाही पाहणार, मी टी व्ही नाही पाहणार, मी स्टडी करणार, हुशार बनणार, डॉक्टर बनणार वगैरे एवढं बोलत होती. पण तरीही आम्ही तिचं काही ऐकतच नव्हतो. तिला असंच आम्ही सांगितलं होतं की नाही, आता आम्ही तुझं ऐकणार नाही, तू आता हॉस्टेलवरच राहणार आहे. आणि ती खरंच एवढी हट्टी झाली आहे ना की तिचं तिला भीती घालणं किंवा थोडंसं घाबरवणं गरजेचं होतं. सो आणि आज तसा मुमेंट पण आला होता. सो आम्ही आज ठरवलंच होतं की तिला आहे ना थोडंसं घाबरवायचं आहे. आणि घरून निघाल्यापासून आम्ही तिला घाबरवतच होतं. आणि त्यानंतर आम्ही जवळ आलो होतो एअरपोर्टच्या, मस्त चहा घेतला एअरपोर्टच्या बाहेर, कारण एअरपोर्टवर ना लिटरली एक साधा सिंपल चहा जो आहे तो दोनशे दहाला होता. आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार की जो वडापाव आपण आपल्या गावामध्ये दहा रुपयाला घेतो तोच वडापाव एअरपोर्टवर होता तीनशे पन्नास रुपयाला. हे खरंच आहे, तुम्ही ऑनलाईनसुद्धा चेक करू शकता. आणि त्यानंतर आम्ही गेलो एअरपोर्टवर, आतमध्ये गेलो आणि फ्लाईटला भरपूर टाईम होता. फ्लाईट होती अकराची आणि आम्ही आत एंट्री केली होती साडेसहा वाजता. आणि आम्हाला आतमध्ये ना जाऊन फ्रेश पण व्हायचं होतं. सो मग आम्ही आत गेलो, थोडंसं तिथे बसलो आणि त्यानंतर आता व्हायचं होतं फ्रेश. पण त्याआधी मी एवढी थकले होते गाडीमध्ये बसून, आम्ही सर्वचजण खूप थकलो होतो, त्यामुळे आम्ही थोडासा रेस्ट घेतला, जरा वेळासाठी तिथे बसलो निवांत. आणि पिल्लू पण आहे ना थोडंसं थकल्यासारखंच झालं होतं एक जागेवर बसून, कारण लहान मुलांना खूप धिंगाणा मस्ती करायची सवय असते. आणि आम्ही सकाळी लवकर निघलो होतो, सो आणि इथे पोहोच पोहोचायला पण आम्हाला भरपूर वेळ लागला होता. त्यामुळे मग आम्ही थोडासा रेस्ट केला, शांततेत बसलो आणि व्हायचं होतं फ्रेश. मग त्रिशा आणि मी झालो फ्रेश आणि त्रिशाला सांगितलं होतं आता फ्रेश होऊन ना आपल्याला जायचं आहे हॉस्टेलवरती, टीचर जे आहे तुला एअरपोर्टवर पिकअप करायला येणार आहे, तसं तिला सांगितलं होतं. पण आहे ना तिने थोडाफार असा मूड बनवून घेतला होता की नाही आता हे हॉस्टेलवर टाकणारच आहेत आणि मला राहावंच लागणार आहे. त्यामुळे तिचा मूड थोडासा चेंज झाला होता. तिने एक्सेप्ट केलं होतं की हॉस्टेलवर राहायचं आहे. आणि तयार झाले तर मग काय फोटोशूट तर होणारच होतं. सो मग छान अशी तयार झाले होते आणि आता करायचं होतं फोटोशूट. मग आणि खरंच दिवस आहे ना आजचा थोडासा हार्डच जाणार होता, कारण आम्ही भेटणार होतो आता डायरेक्टली दोन वर्षानंतर. आणि एक महिन्यामध्ये आम्ही एवढा एन्जॉय केला होता ना, म्हणजे एक महिन्या एक ते दीड महिन्यामध्ये मी आम्ही अख्खं दोन ते तीन वर्षाची जी लाईफ असते ना, म्हणजे जेवढं आपण दोन तीन वर्षामध्ये फिरायला जातो ना इकडे तिकडे किंवा शॉपिंगला जा वगैरे, तेवढा तेवढी जी लाईफ असते ना तीन वर्षाची, ती आम्ही एका महिन्यामध्ये जगून घेतली होती. कारण लिटरली ह्या एक ते दीड महिन्यामध्ये असं झालं होतं की खायचं प्यायचं फिरायला जायचं, घरी यायचं, परत रेडी व्हायचं दुसऱ्या दिवशी, हे स्पॉट ते स्पॉट, असं भरपूर ठिकाणी फिरलो. पुणे, मुंबई, नाशिक, इकडे जा तिकडे जा, अरे बापरे एवढा एन्जॉय केला ना. आणि आत्ता त्यांना सोडायचं होतं. सो खरंच खूप हार्ड जात होतं आणि मला खरंच रडायला पण आलं, कारण आमचं रिलेशन जे आहे ना ते एक जावेपेक्षा मैत्रिणीपेक्षाही जरी म्हटलं ना तर आमचं जे रिलेशन आहे ना बहिणीसारखं, कारण त्या माझ्या माझे मोठी जाव आहेत. सो त्या मला असं एकदम लहान्या बहिणीसारखं प्रत्येक गोष्ट बोलणार, समजून सांगणार, चिडणार तर कधीच नाही. सो खरंच I love you Monika दीदी, मी तुम्हाला जावेपेक्षा आहे ना माझ्या बहिणीसारखं तुम्हाला बघते. आणि खरंच प्रत्येकाने हे जाव सासू वगैरे याच्यापेक्षा किंवा नणंद असेल तर ह्या रिलेशनपेक्षा आहे ना आपण जे फ्रेंडशिपचं रिलेशन असते किंवा बहिणीचं जे रिलेशन असतं ना ते कंटिन्यू ठेवलं ना तर खरंच चांगलं आहे की लाईफ पण थोडीशी इझी जाते आणि प्रत्येक गोष्टी समजून घ्यायला पण इझी जातात. आणि इथे आम्ही त्यांना एअरपोर्टवर सोडलं होतं आणि आतमध्ये आम्हाला एंट्री नव्हती, सो आम्ही बाहेरच थांबलो आणि दादाला एकट्यांना त्यांनी एंट्री दिली होती आतमध्ये, म्हणजे पूर्ण आत पण नाही, फक्त डोअरपर्यंत सोडायचं होतं. सो दादा गेले होते आत त्यांना सोडायला आणि खरंच यार खूप वाईट वाटत होतं. मोनिका दीदी प्लीज लवकर या आणि I miss you so much. So इथे आम्ही त्यांना सोडलं आणि आता घरी जायचं होतं. असं वाटत होतं की मी पण त्यांच्यासोबत युरोपला जावं, पण <laughs> हे पॉसिबल नाही आहे. आणि त्यानंतर त्यांना सोडलं आणि तरी पण आम्हाला करमतच नव्हतं. फ्लाईटला पण टाईम होता. मग फ्लाईट निघेपर्यंत आम्ही एअरपोर्टच्या बाहेरच एक गार्डन आहे तिथे येऊन बसलो आणि तिथे ना खूप सुंदर असा शिवाजी महाराजांचा पुतळा होता आणि एअरपोर्टचं नावच आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. सो तुम्ही पाहू शकता इथे खूप छान असा पुतळा आहे, गार्डन आहे आणि खूप सुंदर आहे एअरपोर्ट जे आहे ते तुम्ही पाहिलंच आहे, तुम्हाला मी दाखवलं व्हिडिओमध्ये, खूप छान आहे. आणि इथे आता जायचं होतं घरी. सो तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला का? I hope आवडला असेल. आणि चला तर मग आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much, bye. आणि जर तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज आधी सबस्क्राईब करा. Thank you so much, bye.